12वीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, या तारखेपर्यंत निकाल लागण्याची शक्यता. 12वीच्या परीक्षेच्या निकालाकडे सर्व विद्यार्थ्यांच्या नजरा लागल्या आहे. याच निकालाच्या तारखेच्या संदर्भात आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. महाराष्ट्र बोर्डाच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा पार पडल्या आहे. परीक्षा पार पडल्यावर आता सर्वांच्या नजरा निकालाकडे लागल्या आहे. निकाल कधी लागणार याची प्रतीक्षा विद्यार्थी आणि पालकांना आहे. यंदा 12वी आणि 10वीच्या परीक्षांचे निकाल लवकर जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे निकाल नेमका कधी जाहीर होणार असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहे. याच निकालाच्या तारखाच्या संदर्भात आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. 12वीचा निकाल नेमका कधी लागणार? मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 12वीच्या परीक्षांचे उत्तरपत्रिका तपासणीचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. उत्तरपत्रिका तपासणीचे काम संपत आले असल्याने आता निकालाच्या कामाला सुरुवात होणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार 12वीच्या परीक्षेचा निकाल 15 मे किंवा त्याच्या आसपास जाहीर केला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र या निकालाच्या तारखेसंदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025ची उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च 2025 या काळात आयोजित करण्यात आली होती. या उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी राज्यभरातील 15,05,037 विद्यार्थ्यांनी 3373 परीक्षा केंद्रावर परीक्षा दिली होती. निकाल कुठे पाहता येईल? 12वीचा निकाल पाहण्यासाठी वेबसाईट्स hsc.maharesult.org.in, hscresult.mkcl.org. 12वीचा निकाल कसा पाहता येईल? निकाल पाहण्यासाठी सर्वप्रथम बोर्डाच्या maharesult.nic.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर HSC result 2024 या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांचा रोल नंबर आणि आईचे नाव भरावे लागेल. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचे. सबमिट करताच विद्यार्थ्यांना आपला निकाल दिसून येतो. या निकालाची तुम्ही प्रिंटआउट काढू शकता, तसेच डाउनलोडसुद्धा करू शकता. गेल्या 12वीच्या परीक्षेचा निकाल कधी लागला होता? गेल्या वर्षी म्हणजेच 2024मध्ये 12वीच्या परीक्षेचा निकाल हा 21 मे रोजी जाहीर करण्यात आला होता. शैक्षणिक वर्ष 2023-24 12वीचा निकाल 93.37% लागला होता. 2023 या वर्षीच्या तुलनेत निकालात 2 टक्क्यांनी वाढ झाली होती. कोकण विभागाने गेल्या वर्षीही निकालात बाजी मारली होती. 97.91% निकालासह कोकण विभाग अव्वल ठरला होता. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.